शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या शेतामध्ये आलो आहोत आणि आता सध्या तुम्ही आपल्या हरभरा या पिकाची व्हिडिओ बघत आहात. मित्रांनो, गेल्या 4-5 दिवसापासून त्या ठिकाणी वातावरणामध्ये एक बदलाव निर्माण झाला होता, म्हणजे धुके आणि ढगाळ वातावरण निर्माण झालं होतं आणि त्या वातावरणामध्ये बरेचसे आपले हरभरा उत्पादक शेतकरी असेल किंवा भाजीपाला उत्पादक शेतकरी असेल तर त्यांच्या पिकावरती त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव किंवा हरभरं उबळून जाणे किंवा हरभरं पिवळं पडणे त्या ठिकाणी अशी प्रॉब्लेम त्यांना दिसून येत होते. परंतु काल दुपारपासून वातावरण हे क्लिअर झालं आहे आणि आता आज चांगल्या प्रकारचं ऊन त्या ठिकाणी पडलेलं आहे. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं म्हणजे असं की ज्यावेळेस जर का आपण हरभरा पिका असो किंवा कोणतेही भाजीपाला पिका असो, वातावरण त्याला खूप डिपेंड असतं. जर का वातावरण क्लिअर असलं तर पिकंसुद्धा त्या ठिकाणी क्लिअर राहतात आणि वातावरणामध्ये जर का काही बदलाव झाला, त्या ठिकाणी वातावरणामध्ये आर्द्रता निर्माण झाली तर आपल्या पिकावरती त्याचा दुष्परिणाम दिसून येतो. तर आपण याच्यावर आता फवारणी झाली आहेत आणि फवारणीची व्हिडिओ आपण तुम्हाला अगोदरच अपलोड त्या ठिकाणी केलेले आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला हरभरा बनलेला आहे आणि आता फुलवाऱ्याच्या स्टेजमध्ये आहे आणि आता फुलवाऱ्याच्या स्टेजमध्ये आहेत. याच्यावर आपण कोणते कोणते त्या ठिकाणी फवारणी घेतली तर आपले याच्या अगोदरची जी व्हिडिओ आहेत तर ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता तुम्ही पाहत असाल, आता वातावरण पुन्हा निर्माण होणार आहेत असं आपल्याला काही अभ्यासकांना सांगितलेलं आहे. नेमकं पुढे कसं वातावरण राहतं हे सांगू शकत नाही. तर आज लोक आपला हरभरा जो आहेत तर तो ह्या कंडिशनमध्ये आहेत, फुलवाऱ्याच्या स्टेजमध्ये आहेत. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.